नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑटोरिक्षांना QR code बसविण्याच्या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत पहिल्या टप्प्यात शहरातील 3000 ऑटोरिक्षांना मराठीतून ऑटोरिक्षा चालकांची माहिती असलेल्या पाटीसह QR code बसविण्यात येत आहेत. महिला आणि मुलींच्या सुरक्षित प्रवासासाठी हा उपक्रम राबविण्यात येत असून यात ऑटोरिक्षांना QR code आणि मराठीतून असलेल्या सर्व माहितीची पाटी बसविण्यात येत आहे.
लातूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आपण लातूर जिल्ह्यामध्ये ही योजना राबवत आहोत. अभया सुरक्षित प्रवास योजना अशा पद्धतीची ही योजना आहे. यामध्ये आपण लहान मुलं असतील, महिला असतील, अबाल वृद्ध व्यक्ती असतील तर यांना सुरक्षित प्रवास करता यावा लातूर शहरामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये, तर त्यासाठी आपण ही एक योजना राबवत आहोत. यामध्ये आपण सर्व ऑटो चालक असतील, शहरातील शहर वाहतूक बसेस असतील, तसेच कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पोच करण्यासाठी कॉलेज बसेस असतील, तर यांचा आपण पूर्ण डाटा आपण एकत्र केला आहे आणि एकत्र करून त्यांचे QR code निर्माण केलेले आहेत प्रत्येक वाहनाचे. आणि त्या QR कोडमध्ये आपण स्टिकर्स देत आहोत प्रत्येक वाहनाचे QR कोडचे, आणि त्यामध्ये त्यांचा वाहन चालकाचं नाव, वाहन चालकाचा मोबाईल नंबर आणि त्यांचा सविस्तर डाटा त्याच्यामध्ये असेल. जर समजा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला किंवा एखादं साहित्य ऑटोमध्ये राहिलं, लॅपटॉप राहिला, मौल्यवान साहित्य राहिलं किंवा कुठल्याही प्रकारचा पाठलाग करण्यात आला असेल किंवा त्रास देण्यात आला असेल तर त्यावेळेस तो QR code scan करायचा. QR code scan केल्यानंतर आपण तो स्वतःकडे ठेवायचा किंवा आपले जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे पाठवायचा, तो डाटा तसाच राहील. आणि जर तुम्हाला समजा कधी अडचण आली, पोलिसांची मदत तात्काळ लागत असेल तर तो ट्रॅक माय लोकेशन त्याच्यामध्ये स्कॅन केल्यानंतर स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा पॅसेंजरनी, आणि ट्रॅक माय लोकेशन केल्यानंतर सदरची माहिती ही आमचं जे कंट्रोल रूम तयार केलेलं आहे त्या कंट्रोल रूमला ती माहिती कळेल. ती माहिती केल्यानंतर पोलीस प्रशासन त्या व्यक्तीला कॉल करतील. काही अडचण असेल तर ते त्यांचा जो ॲटो असेल, त्यांचा मोबाईल नंबर असेल किंवा वाहन चालकाचा मोबाईल नंबर असेल तो ट्रॅक केला जाईल आणि त्यांना पोलीस मदत तात्काळ ज्या ठिकाणी ते असतील त्या ठिकाणी पोच केली जाईल. अशा पद्धतीचा सुरक्षित प्रवास योजनेचा अभया हा प्रकल्प माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे.
सर, राज्यात कुठं राबवण्यात आलेलं आहे का आपणच राबवलं पहिल्यांदा?
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सातारा जिल्ह्यामध्ये या प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण लातूर जिल्ह्यामध्ये याची सुरुवात करत आहोत.
किती संख्या असणार आहे सर या QR कोडची साधारणतः?
सध्या आपण 3000 प्राथमिक स्वरूपात आपण 3000 QR code तयार केलेले आहेत. अजून ती संख्या आपण वाढवत आहोत हळूहळू.